ए ड्रायव्हर वाल्या, अरे तुझ्या बाण गाडी चालवत होती का रे?
हा
ते आपल्या वाटनं
आणि माझं मेंढरू धावलं असतं मग?
दिला असतास का भरून?
सोडलं कशाला रस्त्यावर?
हे मग लगा तुझ्या घरी नेऊन सोडत होती काय मेंढर मग?
काय काय गडबड काय?
काय काय तू कोण आहे? बाय आहेस काय?
अरे अरे, असं उद्धटपणाने बोलू नये.
अरे फार मोठे साहेब आहेत ते.
हो.
तू साहेब आहे?
हा.
काय मी काय नाही का तू साहेब आहेस रे?
अरे
ए बिनकेसाच्या बाबा, तू काय साहेब आहे?
अरे अरे, असं उद्धटपणाने बोलू नये पोरी.
ए कुणाला पोरगी म्हणतोय? माझं नाव म्हणजे हाय म्हणजे.
बर बर.
नीट बोल, नाही तर तुझ्या सकट गाडीचा खुळखुळा करीन.
राहू दे म्हणजे राहू दे, तुझा राग नाही खराब आहे. चल तू
तू सांगतो म्हणून ऐकतो, नाही तर गाडी सोलून ठेवली असते.
ए बाई सोलू नको, आम्ही जातो. चुकलं त्याच.
ते बघ त्याने हात जोडलं, माफी मागितलं तर चल. ए चल, जावा जावा.
चला, काय ती मेंढरासारखी माणसं त्याच्या काय नादी लागतात. चला.
अरे जा, चला जा.
नीट अजून बोल.
जाऊ दे, याला माकडासारखी दिसते बघ. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. कुणाकडे आले असतील ग?
आले असतील मेंढर एकत घ्यायला.
कधी यायला?
हा?
अरे म्हणलं खाटका कशी दिसते तिथे.
काय बजाबाई, काय
अहो अहो हो
हो, काय एटिकेट्स वगैरे काय आहेत की नाही?
वाईच पाणी प्या.
हो
हो हो. अहो आणि फुलपात्र?
नाही नाही, म्हणजे काय?
नाही नाही, काय नाही, ते याची चव घ्या अगोदर.
हो हो हो. हा हा.
बजाबा
जी.
सदाला न्यावं म्हणतो आता.
होय, तो दिस कधीतरी येणारच होता.
तुम्हाला खूपच लळा लावलेला दिसतोय त्यानं.
माझं एक सोडा, पण आमच्या कारभारीला लई बंगाळ वाटेल बघा.
हो, सदा कुठं दिसत नाही?
सदा होय, मेंढरा मागे गेलाय तो.
मेंढरा?
मेंढरा मागे? होय. सदाशिवराव मेंढरा मागे म्हणजे
नाही म्हणजे आश्चर्यच आहे.
असू दे हो, असू दे. आता मोठा झाला असेल नाही सदा?
होय, पर मालक लई वर्षाने येणं केलं सा.
<laughs> अहो बजाबा, आम्ही कारखानदार म्हणजे कारखान्यातल्या यंत्राचं एक चाकच सारखं फिरत राहायला पाहिजे. पण बजाबा, सदा ओळखेल ना मला?
हे, आयला येडगाव नुसती. हे, हे माझ्या वाड्यावर नीट बांधलं मेंढरा, बाजूनी वाघरा बरोबर लाव. येड्या काल दोन लांडगं खाल्यात बकऱ्यांनी. आयला या गाडीच्या इथं बाली वाटत. आबा, ए आबा, आबा,
ये ये ये,
अरे
पाया पड त्यांच्या.
त्यांच्या
का
गिरायकाच्या कोण पाया पडतं काय?
गिराक नव ये.
हो गिरायकच आहे. ह्यो टकलवाला बाबा आहे ना, ह्यो बकरी न्यायला आलाय जत्रा करता. इतर त्याला इतर. ए खरं का नाही रे?
नाही, आपण काय म्हणाल ते.
बघ मग
अरे असं येडे तरी बोलू नये, तुझा बास हाय यो.
ह्यो
हा म्हणजे वडील वडील तीर्थरूप.
हा म्हणजे जन्मदाते.
एका माणसाला एवढी नाव असतात होय?
अरे तुझा खरा बा हाय यो, जलम दिल्याला.
हो, एका माणसाला दोन दोन बा असतात काय सांगतो.
अरे खंडोबाची आण म्हणून खरं सांगतोय तुला.
खंडोबाची आण बाय
होय, चल चल पाया पड त्यांच्या. ये पाया पड.
अरे वा वा, बजा वा, तू आपला शब्द पुरा केलास हा.
होय
चांगला दांडगा बनवलास पोराला. सध्या उद्या आपल्याला निघायचा.
निघायचं
निघायचं कुठं?
हो, आपल्या घरी. अरे तुझी आई तिकडे वाट पाहतीये.
माझी आई?
हो.
माझी आई तर घरात आहे. ए आबा, आपण नाही जाणार सांगतो. हे आपण नाही येणार बाबा.
अरे अरे असं काय करतोस तू? चल, आपला बंगला आहे, मोटार गाड्या आहेत, पैसा आहे, मोठा कारखाना आहे.
असं राखेल आहे का?
हो, राखेल काय, कारखान्यात पेट्रोल सुद्धा आहे.
मग समजावर वत आणि पेटवून दे.
आता आपण काय म्हणाल ते.
अरे येडा का खुळा, तुला ह्यांच्याबरोबर गेलंच पाहिजे.
मी नाही जाणार, नाही जाणार, मी सांगून ठेवतो. तुला जड झालं असेल तर इरी ढकलून दे.
थोबाड फोडून ठेवीन का.
दुसरं काय करणार तू? स्वभाव फोडून ठेवून तू ठीक सांगशील जा म्हणून. आईने सांगू दे ना जायला, सांगू दे ना. विचार आईला, मी विचारतो आईला. आहे हे आहे, ये आता इथं आहे.
बरं बजा बा, चलतो आम्ही, उशीर होतोय.
बर बर. सदा, अरे सदा, अरे ये की बाई.
हे पैसे राहू दे.
नग नग धनी, हे पाप करायला सांगू नका. पोराला सांभाळण्याचे पैसे घेतलं तर नरकात जाईन मी.
अरे पण त्याच्यासाठी खर्च केलायस तू,
अहो पण माझं पोर असतं तर पैसे खर्च झालंच असतं की.
राहू दे राहू दे.
नग नग, खंडोबाची आण आहे तुम्हाला.
अरे केवढे उपकार केलेस तू माझ्यावर.
उपकार झाला असं वाटत असलं तर एवढंच करा,
काय
आम्हा दोघांनी कधी सदाला बघावंसं वाटलं तर.
अरे असं काय बोलतोस, केव्हा ये, घर तुझंच आहे. चलो.
बर बर या.
सदा, ए सदा, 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 खाया प्यायची आबाळ करू नकोस. दोन वेळा जेवत जा.
मी नाही जेवणार.
याला दोन वेळा जेवायला घाला बरं का. हे घे पैसा, घे रे बाबा, घे, खाऊला होतील.
मला नका पैसे, जा.
अगं येडी का खुई तू? ह्यासनी पैशाला काय कमी आहे?
राहू राहू द्या, तब्येतीला सांभाळून राहा.
पैसे कशाला देते यार?
मी नाही सांभाळणार, जा.
असं बोलू नकोस रे बाबा, असं बोलू नकोस.
बरं बजा बा, आम्ही चलतो.
या या.
चल रे.
सांभाळून बाबा.